घड्याळ तेच आहे, मात्र वेळ नवीन आहे. त्यामुळे आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीबरोबरच इतरही निवडणुकीत राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करणार असल्याचा भरोसा राष्ट्रवादीचे युवा नेते वसीम मुन्नाभाई नायकवडी यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सांगली शहर जिल्हा उपाध्यक्षपदी वसीम नायकवडी यांची निवड करण्यात आली आहे. स्वर्गीय मुन्ना नायकवडी यांच्या कार्याचा वसा आणि वारसा जपणाऱ्या वसीम नायकवडी यांना त्यांच्या कार्यकर्तृत्वाची पोहोचपावती म्हणून सांगली जिल्हा शहर उपाध्यक्षपदाची धुरा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सोपवली आहे. दरम्यान पक्षाने दिलेल्या संधीचे सोने करणार असून पक्षाची ध्येयधोरणे तळागाळापर्यंत पोहोचविणार आहे. गोरगरीब जनता, बेरोजगार युवक यांच्यासाठी कल्याणकारी योजना राबवून प्रत्येकाच्या घरी सुख कसे नांदेल याकडे आपला कल असल्याचे वसीम नायकवडी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी वसीम नायकवडी, माजी नगरसेवक स्वर्गीय मुन्ना नायकवडी यांचा चिरंजीव. मला घरचा राजकीय वारसा लाभलेला आहे. माझे वडील राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये गेली 25 वर्ष होते. माझ्या वडिलांनी राजकारणातून समाजकारणाकडे लक्ष दिला. लोकांची समस्या असतील, गोरगरिबांचे कुठलेही विषय असतील, युवकांचे रोजगारांचे विषय असतील, माझ्या वडिलांनी नेहमी त्यांच्या पाठीशी राहून त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि समस्या सोडवली. माझ्या वडिलांची समाजकार्याची दखल आणि मी त्यांच्यानंतर करत असलेल्या समाजकार्यांची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, कार्याध्यक्ष जमील बागवान साहेब, सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष पद्माकरजी जगदाळे साहेब, माझे काका इद्रिसभाई नायकवडी प्रदेशाध्यक्ष यांनी आज मला सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी माझी निवड करून मला एक सांगली जिल्ह्याची मोठी जबाबदारी दिलेली आहे. आणि यासाठी मी सर्व राष्ट्रवादीचे माझे जे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या सर्वांचा सर्वप्रथम आभार मानतो. आणि राष्ट्रवादी शेवटच्या माणसापर्यंत, तळागाळापर्यंत आणि गोरगरिबांच्या घरापर्यंत आणि मनापर्यंत कसं पोचल आणि राष्ट्रवादीतून राजकारणातून समाजकारण आम्हाला जास्तीत जास्त कसं करता येईल ते मी करणार. आणि आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्रामध्ये गोरगरीब जे जनता आहे, जे बेरोजगार युवक आहेत, ते समृद्धीकडे कसं जातील आणि प्रत्येकाच्या घरी सुख हे कसं नांदेल याचा मी प्रयत्नशील राहील. पक्षाने जे माझ्याकडं जिल्ह्याची एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे, मला जिल्हा उपाध्यक्षाचं पद दिलेलं आहे, त्या संधीचं 100% मी सोनं करीन आणि पक्ष वाढवण्यासाठी माझ्याकडनं जे जे काही प्रयत्न होतील ते 100% मी करणार. आणि येणारी लोकसभा असेल, विधानसभा असेल, महापालिका असेल, ग्रामपंचायत असेल किंवा साधं कॉलेजमध्ये कुठलीही निवडणूक असेल तर त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. घड्याळ तेच आहे, पण 100% वेळ नवी आणणार म्हणजे आणणार. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.